आंबट गोड तोंडाची चव वाढवणारी चिंचगुळेच्या चटणीची परफेक्ट रेसिपी आज आपण बघणार आहोत. ही Chutney तुम्ही समोसा, कचोरी, दहीवडा, पाणीपुरी अशा खूप साऱ्या पदार्थांची चव वाढवते. अशा आंबट गोड चटणीची परफेक्ट रेसिपी आज आपण बघूया. नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. तर आज आपण अगदी चटणीची परफेक्ट रेसिपी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे चिंच घेतलेली आहे. एक वाटीभर चिंच आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम एवढी चिंच आहे. मार्केटमधून चिंच घेताना व्यवस्थित अशी बघून घ्यायची, कारण काय काय वेळेला काय होतं, खूप दिवसाची चिंच असते आणि तिला मग आळ्या पडलेल्या असतात, जाळी पडलेली असते आतून. तर ही चिंच व्यवस्थित अशी बघून घ्यायची. जास्त कचरा असेल तर एक दोन पाण्याने धुवून घ्या, कचरा नसेल तर अगदी तुम्ही अशीच भिजत ठेवली तरी चालेल. तर इथं मी थंड पाणी वापरणार आहे. तुम्हाला जर Chutney पटकन करायची असेल तर इथं तुम्ही गरम पाण्याचाही वापर करू शकता. गरम पाण्यामुळे चिंच पटकन भिजून तयार होते आणि तुम्हाला वेळही जास्त लागत नाही. तर हे बघा, मी इथं थंड पाण्यामध्येच भिजत ठेवणार आहे. अगदी माझ्याकडे वेळ आहे त्याच्यामुळे मी एका तासासाठी हे चिंच आहे ही बाजूला ठेवून देणार आहे. एक तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी चिंच आपली भिजून तयार झालेली आहे. अगदी छान अशी सॉफ्ट अशी चिंच झालेली आहे. आणि आता ही चिंच आहे मी अगदी हाताच्या साहाय्याने ही पूर्णपणे बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये मी घालणार नाही, कारण ह्याच्यामध्ये काय काय वेळेला बिया असतात आणि चिंचेच्या रेषा असतात म्हणजे शिरा असतात, त्या पण बारीक होतात मग मिक्सरमध्ये. तर हे बघा, अशा प्रकारच्या बिया असतात, तर ह्या बिया पण त्याच्याबरोबर बारीक होतात. तर हे हाताने एकदम व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहे, त्याच्यामुळे पटकन हे पूर्णपणे पल्प आहे चिंचेचा हा पूर्णपणे व्यवस्थित असा निघत आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे पूर्णपणे चिंच आपल्याला हाताने हलवून घ्यायचं आहे. तर हे गाळण्यासाठी मी इथं एक बाउल घेतलेला आहे आणि चाळण घेतलेली आहे मी एक मोठी. तुम्ही सुती कापड, जाळीवालं कापड जरी यूज केलं तरी चालेल. तर इथे मी ह्या चाळणीमध्ये हा पल्प टाकून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे पूर्णपणे असं हलवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे चिंचेचा पल्प तुम्ही काढू शकता. चिंचेचा पल्प काढताना लक्षात ठेवायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. जेवढं घट्ट होईल तेवढं घट्ट पल्प आपल्याला काढायचा आहे, कारण तो मग नंतर काय होतं, जास्त वेळ कढईमध्ये आपल्याला कडवायला लागतो. तर हे बघा, चिंचेचा पल्प मी अगदी ह्या पद्धतीनं काढून घेणार आहे आणि पूर्णपणे काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. अगदी व्यवस्थित मी चिंचेचा पल्प काढलेला आहे. तुम्ही तुमच्या
पद्धतीने चिंचेचा पल्प हा काढून घ्या.
तर हे मिश्रण आहे ते आपण बाजूला ठेवून देऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचाभर मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की इथे आपल्याला फोडणीसाठी घालायचं आहे जिरं. जिरं मी अर्धा चमचा एवढं घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर घालणार आहे बडीशेप. बडीशेप पण मी अर्धा चमचा एवढी घेतलेली आहे. अगदी थोडासा हिंग घालणार आहे मी.
आणि त्याच्यानंतर हे सगळं आहे ते व्यवस्थित असं तडतडल्यानंतर आपल्याला इथं चिंचेचं पाणी आहे त्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर हे सगळं गरम झाल्यानंतर इथे आपल्याला जो चिंचेचा पल्प आपण काढला होता तो आपण ह्या फोडणीमध्ये घालणार आहोत. तर व्यवस्थित असं फोडणी आपली बसलेली आहे आणि हे चमच्याच्या साहाय्याने आपण हलवून घेऊया. एक 5 मिनिटं झालेले आहेत. व्यवस्थित असं हलवून झाल्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे गूळ. मी इथं जेवढी चिंच वापरली होती अगदी त्याच वाटीने मी इथं गूळ घेतलेला आहे. इक्वल प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घ्यायचं आहे. जेवढं चिंच घेतली होती अगदी तेवढीच त्याच वाटीने आपल्याला गूळही घ्यायचा आहे. तर गूळ मी ह्या पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. बारीक करून गूळ घेतला की तो वितळायला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन आपली chinchechi Chutney ही तयार होते. तर हे बघा, एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि हा गूळ अगदी वितळलेला आहे, थोडंसं बाकी आहे आणि पाणी ह्याचं पातळ झालेलं आहे, कारण गूळ वितळल्यानंतर हे थोडंसं पाणी आहे हे पातळ होतं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी इथं घातलेली आहे अर्धा वाटी साखर. अगदी चिंचेचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर घालणं गरजेचं आहे. तर तुम्ही नाही घातली तर थोडासा चिंचेच्या जो आपण Chutney बनवतोय त्याच्यामध्ये टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो, कारण जी मार्केटमधून आपण Chutney आणतो त्याच्यामध्येही साखरेचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे त्या चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर आपण इथं काही मसाले घालणार आहोत. सगळ्यात अगोदर घेतलेली आहे मी बडीशेप 1 चमचा बारीक करून घेतलेली आहे पावडर. त्याच्यानंतर घेतलेलं आहे जिरं, जिरं पण मी 1 चमचाभर वापरलेलं आहे. इथं तुम्ही धना पावडरही घालू शकता आवडीनुसार. त्याच्यानंतर घेतलेलं आहे काळं मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे आणि सफेद मीठ आहे ते मी अर्धा चमचा एवढं वापरलेलं आहे. बडीशेप आहे ती मी कच्ची इथं वापरलेली आहे. त्याच्यानंतर कलरसाठी मी ते काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा, ह्यानी खूप छान कलर येतो आणि दिसायलाही सुंदर दिसते. तर हे सगळं आहे ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
तर मी
ते मिरची पावडर वापरलेली आहे ती कलरसाठी वापरलेली आहे. तुम्हाला जर Chutney थोडीशी तिखट हवी असेल तर तिखट तुम्ही इथं मिरची पावडर थोडीशी घालून घेतली तरी चालेल. हे मिश्रण आहे ते पातळ झालेलं आहे. तुम्हाला जर Chutney पातळ हवी असेल तर ह्या स्टेजवरती तुम्ही गॅस बंद करा. जर घट्ट हवी असेल तर Chutney ही थोडीशी कडून द्या, छान अशी घट्टसर तयार होते. अगदी मार्केटमध्ये मिळते अगदी त्याच पद्धतीने ही Chutney तयार होते, अतिशय टेस्टी लागते. ही Chutney तुम्ही अगदी खूप साऱ्या पदार्थांबरोबर खाऊ शकता. तर मी इथे तीळ घेतलेले आहेत 1 चमचा, हे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घेतले तरी चालतील, पण हे दिसायला अगदी सुंदर दिसतात, त्याच्यामुळे मी हे तीळ चमचाभर अगदी भाजून घेतलेले आहेत, घोळे घोळे भाजलेले आहेत, त्याच्यामुळे छान टेस्ट येते आणि दिसायलाही सुंदर दिसतं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि दिसायलाही सुंदर दिसते. अगदी मार्केटमध्ये मिळते अगदी त्याच पद्धतीनं हिची टेस्ट लागते. ही Chutney जर तुम्ही एकदा करून ठेवली तर अगदी 5 ते 6 महिने अगदी काही होत नाही, अगदी भरपूर अगदी खूप साऱ्या पदार्थांबरोबर खाल्ली जाते. त्याच्यामुळे तुम्हाला इतर मसाल्यांबरोबर ही Chutney बनवायची गरज नाही, अगदी तुम्ही फ्रीजमधून काढूनही खाऊ शकता. आणि ही जी Chutney आहे ती थोडीशी थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते.
तर कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये ही Chutney तयार होते आणि खूप सारे दिवस टिकली जाते. अगदी खूप साऱ्या पदार्थांबरोबर ही खाल्ली जाते. त्याच्यामुळे ही Chutney एकदा नक्की बनवून ठेवा फ्रीजमध्ये. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, Chutney बनवायची पद्धत आवडली का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.